येत्या 4 ते 5 दिवसात मुंबई, पुण्यासह विदर्भ आणि राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये उष्माघाताची लाट येण्याची शक्यता, पुणे वेधशाळेनं वर्तवला अंदाज. मुंबईमध्ये ठिकठिकाणी नालेसफाईला सुरुवात, मात्र चांदोली विभागातील सफेद पूल नाका कचऱ्यानं भरलेलाच असल्याची माहिती. नाल्यातील जलवाहिनी कचऱ्याला अडसर ठरत असल्यानं नालेसफाई. सिंहगड सिटी स्कूलनं बेकायदेशीर स्थलांतर बांधकाम केलं, त्याची मान्यता रद्द करण्याबाबत किंवा कायम ठेवण्याबाबत निर्णय आणि कार्यवाही होण्यासाठी शिक्षण उपसंचालकांकडे प्रस्ताव, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची विधान परिषदेत माहिती. कोकणामध्ये मिनी महाबळेश्वर बनवण्याच्या एकनाथ शिंदे यांच्या ड्रीम प्रोजेक्टला आदित्य ठाकरे यांचा विरोध. मिनी महाबळेश्वर करण्यापेक्षा स्थानिकांच्या प्रश्नांकडे लक्ष द्या, आदित्य ठाकरे यांची टीका. कोकणात मिनी महाबळेश्वर प्रोजेक्ट 100% होणार, मंत्री उदय सामंत यांचा दावा. सौर ऊर्जेवर आधारित विजेसाठी राज्याची स्वतंत्र नवीन योजना आणणार, विधानसभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. वीज दरवाढीबाबत आमदार मुरजी पटेल यांनी प्रश्न उपस्थित केला. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करण्याची गरज, अंबादास दानवेंचं विधान परिषदेत वक्तव्य. कांद्याला हमीभाव देण्याचा प्रस्ताव सभागृहासमोर ठेवलाय, दानवेंची माहिती. जेजुरी पाठोपाठ तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरातही ड्रेस कोड लागू करण्याची मागणी. याबाबत मंदिर महासंघाचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार. मागणी मान्य न झाल्यास जन आंदोलनाचा शिष्टमंडळाचा इशारा. पंढरपूरच्या विठुरायाच्या मूर्तीची झीज, शासनाच्या परवानगीनंतर विठ्ठलाच्या मूर्तीवर लवकरच इपॉक्सी लेप लावला जाईल. देहूमध्ये संत तुकोबांच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचं अनावरण. पगडीचा घेराव 22 फुटांचा तर उंची 4 फूट 450 मीटर. सुती कापडापासून पगडी साकारली.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.